मित्रांनो, 23 तारखेला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते. ठिकाण असणार आहे जोगवडी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1,01,001 रुपये. आणि या मैदानासाठी बैलगाड्या क्षेत्रातील देव एकदशमी केसरी बकासूर सज्ज झाला. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा तेजसुद्धा सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूरसोबत कोण पाहताना दिसेल, तेजासोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला घरनिकीचा राजा पाहताना दिसणार आहे. त्यानंतर तेजाचा पायरा कोण असेल? तर तेजाचा पायरा घरचा साज म्हणजेच दिवाने असू शकतो किंवा असं देखील चर्चा चालू आहे की तेजासोबत आपल्याला विठ्ठलांच्या दावणीचाच भोंगा पाहताना दिसेल. बघा मित्रांनो, तेजासोबत आपल्याला भोंगा किंवा दिवाण्या या दोन्हीपैकी एक पाहताना दिसेल. तर बकासूरसोबत आपल्याला गणिकेचा राजा पाहताना दिसेल. तर या मैदानासाठी बकासूर, तेजा आणि येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? बकासूरसोबत गणिकेचा राजा हा पायरा 100% फिक्स पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तेजाचा पायरा कोण असेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.